आगामी लोकसभा निवडणुकीची तयारी सर्वच राजकीय पक्षांकडून सुरू झाली असून येत्या नवीन वर्षामध्ये जानेवारी महिन्यामध्ये Nashik राजकीय घडामोडींचं केंद्रबिंदू ठरणार असल्याचं चित्र आता दिसून येत आहे. जानेवारी महिन्यात देशातील सर्वच राजकीय पक्षाचे प्रमुख Nashik शहरामध्ये विविध कार्यक्रमांना भेटी देणार आहेत. यात प्रामुख्यानं 12 जानेवारी राष्ट्रीय युवा संमेलनासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik शहरात तपोवन मैदान या ठिकाणी सहभागी होणार आहेत. 22 जानेवारीला ठाकरे गटाचे राज्यस्तरीय अधिवेशनानिमित्त उद्धव ठाकरे नाशिकमध्ये सभा घेणार आहेत. Nashik जिल्हा बँक असोसिएशनच्या अधिवेशनासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा नाशिकमध्ये येणार असून राज्याचे मुख्यमंत्री यांच्या शिवसंकल्प अभियानाला 6 जानेवारीपासून राज्यभरात दौरे सुरू होत आहेत. याच दरम्यान 13 ते 25 जानेवारी दरम्यान शिंदे यांची नाशिकमध्ये सभा होणार आहे. या दरम्यान नाशिकच्या या रामभूमीत जानेवारी महिन्यात राजकीय पक्षांकडून लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराचे रणशिंग फुंकले जाण्याची यावरून दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची जय्यत तयारी सुरू झाली असून ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी या सभेच्या जागी पाहणी करत आढावा घेतलाय. याबरोबरच मागील 4 ते 5 दिवसांपूर्वी ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील हॉटेल डेमोक्रेसी या अधिवेशन स्थळाची पाहणी केली. त्यामुळे आगामी काळ हे नाशिकचे राजकीय घडामोडींचं महत्त्वाचं केंद्रबिंदू ठरणार आहे हे निश्चित. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.